समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पेडगाव हे गाव गेले 4 दिवस अंधारात आहे. वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारानं ग्रामस्थ त्रस्त झालेत. कंपनी कारभारात सुधारणा न झाल्यास ग्रामस्थ आंदोलनाचा शॉक देण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की ग्रामपंचायतला कोणतीही पूर्वसूचना न देता वीज कंपनीनं ठेकेदारामार्फत गावात केबलचं काम चालू केलंय. या गेले 3 ते 4 दिवस गावात लाईट नाही. सध्या गावात श्री हनुमान यात्रा आणि पारायण चालू आहे. लाईट नसल्यानं आजारी रुग्णांना मोठा त्रास होतोय. तसेच फ्रीज, टीव्ही, मोबाईल असे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या संदर्भात विचारणा करावयाची झाल्यास काही अधिकारी फोन बंद ठेवत आहेत. तसेच काही जण फोन टाळणं बरोबर टोलवाटोलवी करत आहे. या प्रकारानं संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ठेकेदाराची वाहने ताब्यात घेतली आहे. परंतु कंपनीचे साईटवरील कनिष्ठ अधिकारी आणि कामगार हे परप्रांतीय असल्या कारणानं त्यांना स्थानिकांच्या अडचणी समजून घेता येत नाही. एका बाजूला मोठ्या दिमाखात वडूज चौकीचा आंबा, कातर खटाव येथील सौर ऊर्जा आणि इतर कामांचं भूमिपूजन, उद्घाटनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडत असतानाच विभागीय कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असणारे पेडगाव सलग 4 दिवस अंधारात ठेवून अधिकारी आणि ठेकेदार कंपनीनं ग्रामस्थांना यातना देण्याचा प्रकार सुरू केलाय. 2 दिवसात काम पूर्ण करून वीज पुरवठा सुरळीत केला नाही तर ग्रामस्थांच्या वतीनं वीज वितरण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा खटाव तालुका सोशल फाउंडेशनचे कार्याध्यक्ष विजय शिंदे यांनी दिला आहे. दरम्यान याबाबत कार्यकारी अभियंता भीमराव म्हस्के यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्यापर्यंत तक्रार आली नाही. तसेच काल शाखा अभियंता उमेश पाटील पेडगावला गेले होते. अधिक माहितीसाठी सहाय्यक अभियंता यांना विचारा असं सांगितलं. त्यावर सहाय्यक अभियंता संतोषी दिवटे यांना फोन लावला असता त्यांनी फोन उचलण्याची तसदीही घेतली नाही. तर शाखा अभियंता उमेश पाटील हे परीक्षेला गेले असल्याचं समजतंय. पाटलांची परीक्षा आणि दिवट्यांचा मिणमिणता प्रकाश यामुळे ग्राहकांमध्ये असंतोष निर्माण झाल्याची चर्चा आहे.
गेले एक महिना झालं खटाव तालुक्यामध्ये उकाडा भयंकर वाढला आहे आणि वीज वितरण कंपनी ही ग्राहकांना, शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सुरू केलं आहे. त्यांनी कुठल्याही पूर्व सूचना न देता अनेक वेळेला लाईट खंडित केली जाते. पेडगावमध्ये गेली 4 दिवस झालं लाईट नाही. केबल जोडण्याचं काम चालू आहे च्या नावाखाली त्या पेडगावकरांना कसलीही लाईट नाही. 4 दिवसानं पेडगावकर अतिशय उकाड्यानं हैराण झालेले आहेत. वीज वितरण कडून कुठल्याही पद्धतीची तिथं व्यवस्था केलेली नाही. त्याचबरोबर गेल्या महिन्यामध्ये वाकेश्वरमध्ये खालच्या मळ्यात त्याही ठिकाणी अचानक 4 दिवस लाईट घालवली आणि त्या ठिकाणी एका वयोवृद्ध शेतकऱ्याचा या उकाड्याच्या परिस्थितीनं दुर्दैवी अंत झाला.
तरीही या वीज वितरणवर कुठलीही त्याचा परिणाम झाला नाही. पण आता हे सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे. या ठेकेदारांचा लाड त्यांनी पुरवायचं धरलेला आहे. मनमानी कारभार चालू केलेला आहे. अधिकारी वर्ग याकडे गांभीर्याने बघत नाही. अनेक संघटना आंदोलनं करतायत, लोक आंदोलनं करतायत, परंतु यांना ती परिस्थिती त्याची जाणीव होईना झाली. तर आता न इलाज असतोवर खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांना, पेडगावकरांना, वाकेश्वरकरांना, लोकांना बरोबर घेऊन आता आम्हाला न इलाज असतो आंदोलन करावंच लागेल. वेळीच सुधारा, अन्यथा तुमच्या ऑफिसची लाईट घालवून तुम्हाला त्या ऑफिसमध्ये कोंडून ठेवलं जाईल आणि मग तुम्हाला कळेल की लाईट गेल्यानंतर काय परिस्थिती होती ती. लवकरच सुधारा, नाहीतर येत्या काही कालावधीमध्ये तुम्हाला कुठलीही सूचना न देता तुमच्या ऑफिसची लाईट घालवून त्या ठिकाणी तुम्हाला कोंडून ठेवलं जाईल, एवढं निश्चित.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, पेडगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.